Hello guys, very good morning. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. गाईज बघा सगळी तयारी झालेली आहे माझी आणि दीदीने मला आवाज दिला कशासाठी तर बनाना काढायचा आहे सिया विहानसाठी. तर आमचं आता भारी चालू आहे बघा, तुम्हाला सांगतो. रोज सकाळी उठायचं आणि बनाना हार्वेस्ट करायचा आणि मस्तपैकी आनंद घ्यायचा त्याचा. आणि चला आता तुम्हाला दाखवतो मस्तपैकी सकाळ झालेली आहे आणि आता वाजलेत बघा सव्वा नऊ. आणि चला आता तुम्हाला मम्मीचं काय चालू आहे दाखवतो. इकडं छान अशी पूजा केलेली आहे, मस्तपैकी फुलं पण चढवलेली आहेत. आणि नारळाचं झाड बघा किती छान आता दिसायला लागले, एवढं मोठं झाले बघा आता, किती छान झाले बघा ग्रोथ त्याची. आणि आज फुलं बघा किती भरपूर लावल्यात पप्पांनी, फुलं एकदम सजवले बघा देवघराला. आणि इकडं मम्मीचं काय चालू आहे बघा, काय करायला लागले हे मिरच्या
खरडा खरडाच तयार झालाय आणि इथं भेंडी करणार आहे.
भेंडी, हे बघा खरडा करायची तयारी चालू आहे मम्मीची.
हं. हा. पप्पाचा शाबू भिजवला इथं, ठीक आहे.
आणि इकडं भेंडी पण करायला लागले आणि पप्पांचा आज उपवास आहे तर शाबू इकडं भिजवलेला आहे.
आज उपवास आहे त्यांचा शाबू. हं.
जाणार आहे शेतात आज.
बघू आता काय टाइम मिळाला तर.
ॲक्च्युली परवा दिवशी दरवाजे लावलेले तुम्ही बघितलाच ब्लॉगमध्ये. आणि आम्ही काल पण गेलो नाही आणि आज पण आता बघूया म्हणते मम्मी कसं कसं करते, कारण की पाऊस असला तर मग हां काय कामं होणार नाही.
हा, जरा पाऊस आहे ना, त्यामुळे काय बिया पण लावता येत नाही त्या कुठल्या, चिखलात जाताच येत नाही.
आणि असं आज काय काम नाही आहे तिकडं, म्हणजे दरवाजे वगैरे फिटिंग सगळे झालेले आहे, लॉक लावून आलेलो आहे आम्ही, त्यामुळे आता टेन्शन नाही आहे.
हा, सगळे झालेले आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही आता. हा,
आणि बाकीचं काम जे आहे ते माझ्या मते आता फिटिंगचं जे काम आहे ना तर ते पाऊस थांबल्याशिवाय काय करता येणार नाही, कारण की चिखल आहे, काळं रान असल्यामुळं नाही, तुम्हाला माहीतच असेल काळ्या रानात काय करता येत नाही.
पाऊस थांबल्यावरच करणार आता सगळं. करणार नाही. हा,
हां हां <laughs> मेन चालता येत नाही, त्यामुळे काय काम होणार नाही.
चालताच येत नाही काय मेन म्हणजे.
त्यामुळे आम्ही काम थांबवले थोडे दिवस. आता दरवाजाचं कसं वरच्यावर होतं त्यामुळं फिटिंग करून घेतलं.
आणि कुत्री येत होती ना, कुत्री चिखलाचं सगळं पाय.
हां आणि हां त्यामुळे रोज ताप वाढायचा की ते क्लीन करायचा, मग त्यामुळे ते दरवाजा पहिला फिटिंग करून घेतले. आणि आता आहे काम बंदच. आता बघूया आता नवीन काय काम काढलं तर तुम्हाला ते बघायला मिळेलच. चला काय आता पटकन देवदर्शन घेतो आणि पाणी चढवून येतो मी तुम्हाला. तर चला आता दिदीला बनाना काढून द्यायचा. हां
पप्पाला दोन दिन,
हां ठीक आहे. चला आता सिया विहानला आणि पप्पांसाठी बनाना काढायचा आहे मला. पप्पांनी काल पण खाल्लं नव्हतं ॲक्च्युली, काल थोडे होते ते आम्ही खाल्ले, पप्पा खाल्लेच नाहीत काल, खावा म्हटलं त्यांना पण खाल्लेच नाहीत त्यांनी. आज आता त्यांना देतो पहिला सकाळ सकाळी. हे बघा आता हे कालचे जे साईडचे राहिलेले ते पण केळ केळी आता पिकलेले आहेत. आता राहिलेत फक्त मागे एक घड आहे आणि ह्या साईडला खाली एक घड आहे, म्हणजे अजून तीन चार डझन आहेत केळी, भरपूर आहेत म्हणजे. हा कसा आहे?
अजून आहे संपले सगळ्यांची एक एक काढायचं सगळ्यांना.
आहेत की अजून?
देऊ का तुम्हाला? तर बघा पप्पा इकडे न्यूज बघत बसले. दीदी सिया विहानला चारा लागल्या आणि जवळजवळ बघा केळी किती काढली आता आम्ही, तीन तीन सहा सात आठ, म्हणजे अर्धा डझन केळी काढलेले आहे आत्ता. आणि
विहानची धाव धावपळ कशी चालली बघा. ऍक्टिंग म्हणलं की पळत सुटतंय मुलं माझं. मुला धरून जा, हा जा धरून जा. शहाणं मुलं आहे माझं. हळू हळू हळू, अरे पडेल बघ मुलं आलंय. हा गाईज बघा तिकडं तयारी कशी चालू आहे. तर आमचं नवीन कॉमेडी व्हिडिओ येणार आहे. तर हे बघा अजय, अनन्या आणि विहान यांचं चालल्या. हे बघा अजयचा हे लुक आहे. आता ह्या दोघांचा असा लुक आहे. आता कॉमेडी व्हिडिओ आल्यावरच कळेल कशासाठी असा लुक केलेला आहे. हे बघा आमच्या सासूबाईंना पण उठवून तयार केलेलं आहे. हे बघा तयार झाल्यात. असं सगळे आम्ही घरात जेवणं झाली. आता वाजल्या बघा पावणे दोन झाल्या. सगळ्यांची जेवणं झाली आणि आमच्या सासूबाईची थोडीशी झोप झाली आणि त्यांना म्हणलं आता थोडं आपण शूट करूया आणि त्यानंतर आणि आराम करूया सगळेच्या सगळे. आणि दीदी पण आवरायला लागल्या, सिया आवरल्या, अतुलचा आवरलेला आहे, काका आवरायला लागल्यात. तर असं सगळ्याची धावपळ उठल्या. दोन वाजले आता. आता किती वाजता शूट संपेल ते काही टाईम माहीत नाही. तर बघूया आता नंतर तुम्हाला दाखवते. चला काका पण रेडी झाल्यात. काकांना पण तयार होईल सांगितलं, तयार होऊन बसल्यात. अतुल हे या की म्हणू या ये मुला. हे बघा तर सगळ्याची तयारी झालेली आहे. चला आता लागूया शूटला. वाजल्यात दोन. हे बघा तुम्हाला दाखवते. हे बघा
जसं की तुम्हाला माहित आहे आमचं सगळ्यांचं चालू आहे शूट आणि इकडे आबा पण प्रकट झालेले आहेत बघा. आज त्यांना घेऊन आलोय आम्ही आबाला तुमच्या भेटीसाठी. खूप दिवस झालं आबा आले नव्हते ना, तर फायनली आबांना घेऊन आलोय. आणि का घेऊन आले सांगतो, कारण की आबाची आई पण आलेली ना, हे बघा तिथे बसले आई, तर <laughs> त्यासाठी घेऊन आलोय आबाला.
कसा आहे, बरं आहे काय? हा, पाऊस आहे का नाही तुमच्याकडं?
चला लवकर पटकन शूट लावायचा आणि एक म्हणजे मम्मी त्यांचे सीन झालेले आहेत कंप्लीट. आता आमचा सीन बाकी आहे, है ना व्यान? हा
बाय चला, ये तयारी घेतली जरा.
गो चला चला पटकन चला. तिकडं बघा विहानचं काय चालू आहे गाईज बघा. पेन्सिल घेतला होता छोटी हातात आणि भिंतीवर उठवत होता. तर त्याला बाबांनी ओरडले की करू नकोस तसं. तर मग आता कसं करते, काउंट करायला लागलंय. कसं करायचं मला? तर गाईज विहान बघा आत्तापासूनच वन टू थ्री फोर म्हणा लागलाय बघा सियासोबत. हां तर असं सियाचं बघून बघून शिकायला लागलाय तो पण हळूहळू. तर विहान आला माझ्याजवळ आणि सिया पण आली बघा आता आणि म्हणायला लागल्यात की मामा व्लॉग एंडच केला नाही तर व्लॉग एंड करूया बोलतात. तर चला तर गाईज आजचा व्लॉग मी इथंच एंड करतो. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
ये बघ.